नमस्कार मित्रांनो, पंढरपूर येथे आलेलो आहे. भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चंद्रभागेच्या वाळवंटी तीरी बघा. आज एकादशी निमित्त फराळ करत आहेत माय माऊली. पवित्र क्षण आणि पवित्र असे तीर्थस्थान असलेला हा फराळ करत आहे. फराळामध्ये साबुदाणा आणि केळी आणलेले आहे. गावोगावी चालत वारकरी इथे येतात मित्रांनो आणि वाळवंटात बसून आनंद घेतात फराळ करण्याचा. एवढं कडक ऊन आहे तरी लोक इथं फराळ करत आहेत मित्रांनो.